महाराष्ट्र शासनाच्या नवीन जी आरनुसार सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त परिपूर्ण मराठी व्याकरण नमुना प्रश्नपत्रिका सात. ही प्रश्नपत्रिका मराठी विषयाच्या सेटनेट परीक्षा, तलाठी भरती, वनविभाग भरती, पोलीस भरती व इतर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आज आपण या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रयोग या प्रकरणातील कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग व त्यांचे उपप्रकार यावरील प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग यांचे उपप्रकार या प्रश्नांचा सराव करूयात. प्रश्न एक, मुलगा आजोबांना अनेकदा अमेरिकेत बोलावितो. या वाक्याचा भावे प्रयोग दर्शवणारे वाक्य ओळखा. पर्याय क्रमांक एक, मुलाने आजोबांना अनेकदा अमेरिकेला बोलाविले. दोन, मुलाकडून आजोबा अनेकदा अमेरिकेत बोलावले गेले. तीन, मुलगा आजोबास अनेकदा अमेरिकेत बोलावितो. चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुलाने आजोबांना अनेकदा अमेरिकेला बोलाविले हे भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक दोन, मराठीत एकूण किती वाक्यप्रयोग आहेत? एक, दोन, दोन, पाच, तीन, तीन, चार, चार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मराठीत एकूण तीन प्रयोग आहेत. प्रश्न क्रमांक तीन, खालील वाक्याचा प्रयोग सांगा. थोरांकडून सत्य बोलले जाते. पर्याय क्रमांक एक, प्रधान कर्तृकर्मणी, दोन, कर्तरी प्रयोग, तीन, भावे प्रयोग, चार, नवीन कर्मणी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नवीन कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्याचा प्रयोग सांगा. त्याने आता घरी जावे. पर्याय क्रमांक एक, सकर्मक कर्तरी प्रयोग, दोन, अकर्मक कर्तरी प्रयोग, तीन, सकर्मक भावे प्रयोग, चार, अकर्मक भावे प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अकर्मक भावे प्रयोग. प्रश्न क्रमांक पाच, पावसाळ्यात सर्वत्र हिरवळ पसरलेली असते. या वाक्याचा खालीलपैकी प्रयोग कोणता? पर्याय एक, सकर्मक कर्तरी प्रयोग, दोन, कर्मणी प्रयोग, तीन, भावे प्रयोग, चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. पावसाळ्यात सर्वत्र हिरवळ पसरलेली असते याचा जो प्रयोग आहे तो या पर्यायामध्ये नाही.
प्रश्न क्रमांक सहा, तुम्ही आता यावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय क्रमांक एक अकर्मक भावे, दोन कर्मणी, तीन सकर्मक कर्तरी, चार सकर्मक भावे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अकर्मक भावे. प्रश्न क्रमांक सात, पावसाने सर्वांना झोडपले या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय एक अकर्मक कर्तरी, दोन सकर्मक कर्तरी, तीन अकर्मक भावे, चार सकर्मक भावे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सकर्मक भावे. प्रश्न क्रमांक आठ, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे पत्र लिहून झाले. पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग, दोन कर्तृकर्मसंकर प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग, चार भावे प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक नऊ, त्वा काय कर्म करीजे लघु लेकराने या वाक्यामध्ये टिंबटिंब प्रयोग आहे. एक सकर्मक कर्तरी, दोन पुराण कर्मणी, तीन शक्य कर्मणी, चार भावे प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुराण कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक दहा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. शिपायाकडून चोर धरिला जातो. पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग, दोन भावे प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग, चार कर्तृकर्मसंकर प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. स्मिता दूरदर्शनवर बातम्या देते. पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग, दोन भावे प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग, चार भावकर्तरी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक बारा, विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्याचा कर्मणी प्रयोग करा. पर्याय एक विद्यार्थी अभ्यास करतात, दोन विद्यार्थ्याने अभ्यास केला, तीन विद्यार्थी अभ्यास करीत असतात, चार विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विद्यार्थ्याने अभ्यास केला. प्रश्न क्रमांक तेरा, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय एक कर्तरी प्रयोग, दोन कर्मणी प्रयोग, तीन भावे प्रयोग, चार कर्मकर्तरी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग. प्रश्न चौदा, नळे इंद्राशी बोली जेले या वाक्याचा प्रयोग ओळखा. हा प्रश्न तलाठी दोन हजार नऊ या परीक्षेसाठी पडलेला होता.
पर्याय एक पुराण कर्मणी, दोन समापन कर्मणी, तीन शब्द कर्मणी, चार नवीन कर्मणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुराण कर्मणी. प्रश्न क्रमांक पंधरा, आता माझ्याने काम करवते प्रयोग ओळखा. हा प्रश्न डी पी एस I दोन हजार आठ या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय एक कर्मणी प्रयोग, दोन कर्मकर्तरी प्रयोग, तीन भावे प्रयोग, चार कर्तरी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक सोळा, बाबांनी मुलास चोपले प्रयोग ओळखा. हा प्रश्न तलाठी परीक्षा नांदेड दोन हजार नऊ या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय क्रमांक एक अकर्मक भावे, दोन सकर्मक भावे, तीन सकर्मक कर्तरी, चार कर्मणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सकर्मक भावे. प्रश्न सतरा, सकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. हा प्रश्न तलाठी सातारा दोन हजार नऊ मध्ये या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय एक मला मळमळते, दोन तुम्ही आता यावे, तीन आकाश गडगडते, चार तो पुस्तक देतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तो पुस्तक देतो. प्रश्न क्रमांक अठरा, इतक्यात अंधार झाला या वाक्याचे भावे प्रयोगात रूपांतर करा. हा प्रश्न टंकलेखक सोलापूर दोन हजार आठ या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय एक इतक्यात अंधार होत आहे, दोन इतक्यात अंधारले, तीन इतक्यात अंधार होईल, चार इतक्यात अंधार होणारच. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन इतक्यात अंधारले. प्रश्न क्रमांक एकोणीस, द्विजी निशिधा म्हणिजेलो प्रयोग ओळखा. अमरावती दोन हजार दहा या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय एक भावे प्रयोग, दोन पुराण कर्मणी, तीन सकर्मक भावे, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुराण कर्मणी. प्रश्न क्रमांक वीस, भावे प्रयोगात क्रियापदाचे रूप टिंबटिंब. हा प्रश्न लिपिक टंकलेखक दोन हजार चौदा या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय क्रमांक एक वर्तमानकाळी असते, दोन कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे बदलते, तीन तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते, चार भविष्यकाळी असते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. प्रश्न क्रमांक एकवीस, विद्यार्थी अभ्यास करतो प्रयोग ओळखा. इंजिनिअरिंगच्या परीक्षेला दोन हजार तेरा मध्ये हा प्रश्न पडलेला आहे. प्रश्न पर्याय क्रमांक एक सकर्मक कर्तरी, दोन अकर्मक कर्तरी, तीन प्रधान कर्तृक कर्मणी, चार कर्मणी. बरोबर उत्तर आहे सकर्मक कर्तरी, पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक बावीस, भावे प्रयोगाचे लक्षण नसलेले उदाहरण कोणत्या पर्यायी उत्तरात आहे? असिस्टंट पंधरा या परीक्षेसाठी हा प्रश्न पडलेला आहे. पर्याय क्रमांक एक, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे. दोन, त्याने आता घरी जावे. तीन, ती शाळेला जाते. चार, आज सारखे गडगडते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ती शाळेला जाते. हे भावे प्रयोगाचे लक्षण नसलेले उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, प्रयोग ओळखा. हा प्रश्न तांत्रिक सहाय्यक दोन हजार सोळा या परीक्षेसाठी पडलेला आहे. पर्याय एक, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. दोन, शक्य कर्मणी प्रयोग. तीन, समापन कर्मणी प्रयोग. चार, नवीन कर्मणी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नवीन कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक चोवीस, पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. दुय्यम निरीक्षक दोन हजार सतरा या परीक्षेसाठी हा प्रश्न पडलेला आहे. पर्याय क्रमांक एक, भावे प्रयोग. दोन, कर्मणी प्रयोग. तीन, अकर्मक कर्मणी प्रयोग. चार, सकर्मक कर्तरी प्रयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अकर्मक कर्मणी प्रयोग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रयोगामध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग यांची उदाहरणे आणि उपप्रकार याबद्दल अभ्यास केलेला आहे. या प्रश्नांचा तुम्ही वरचेवर सराव करा आणि ह्याच्यामध्ये काही शंका असतील किंवा अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून कळवा.